तर आज म्हणलं काही झालं तरी ना अंगण साफ झालंच पाहिजे, कारण ना त्या दिवशी कार्यक्रम जो होता त्यानंतर ना ना बरंच अंगण घाण झालं होतं. माणसांची रेलचेल असल्यामुळे ना मातीचे पाय सतत येत राहील ते. आणि आमच्या इथे समोर ना ड्रेनेज लाईनचं काम झाल्यामुळे सगळा रस्ता खोदला गेला आहे. तर जितकेंदा आपण बाहेर जातो तितकेंदा सगळे मातीचे पाय घरात यायला ते. तर मी ना आधी फिनेल टाकून घेतलं, कारण फिनेलच्या वासाने ना जे बारीक सारीक किडे बिडे आहेत ना ते मरून जातात. त्यानंतर ना म्हण खूप दिवस झालं मी हा ना झाडाचा जो पाला पडलाय ना तो काढला नव्हता. मग असं वाटत होतं जाऊ दे खत बनेल, त्याचा काहीतरी उपयोग होईल. तर पण त्याच्याने ना छोटे मोठे मच्छर व्हायला लागलेले. तर झाडाचं बघा सीताफळ केवढं झालेलं आहे, अजून काही पिकलं नाही. आणि ही छोटी छोटी ना ह्याची झाडं यायला लागली जांभळाची. आणि हे एक आंब्याचं झाड आहे. तर आवळे सगळे काढून घेतलेले झाडावरचे, पण जे खूपच वरती आहेत ना ते आवळे खा खाली पडायला लागलेत पिकून. आणि ही अशी माझी छोटीशी बाग आहे. तर आज तुम्ही म्हण म्हणू शकता की गार्डन Cleaning करते मी. तर सगळा झाडांचा जो पाला पाचोळा होता ना तो सगळा झाडून घेतला आणि मागंपासून ते समोरपर्यंत सगळं सगळं अंगण झाडून घेते. कारण ज्यावेळेस पाणी मी इथं टाकणार ना मग इथं छोटंसं ना ड्रेनेजसारखं आहे, त्याच्यामध्ये ते सगळा कचरा जाऊन त्याच्यामध्ये अडकून राहतो. त्यासाठी पूर्ण अंगण ना खराट्याने झाडून घेते. आता तुम्हाला दिसेलच बघा समोर एवढं घाण झालं, ही ड्रेनेज लाईन इथून झालेली आहे. तर त्याच्यासाठी ना सगळा रस्ता त्यांनी उकरलेला आहे. आणि आमच्या इकडे ना सगळे तुम्हाला पत्र्याचेच घरं बघायला मिळतील बरं का. तर सगळं झाल्याच्या नंतर ना झाडणं जे फिनेलचं पाणी होतं ना त्याचा उपयोग केला मी, कारण आता हिवाळा आणि पावसाळा ह्या दोन ऋतूमध्ये ना इकडं मच्छर खूप येतात. मग जेवढं होईल तेवढं ना फिनेलचं पाणी असं मी टाकत असते मोहरी साफ करायला किंवा अंगण साफ करायला किंवा भांडे घासणं झाल्याच्या नंतर ना. आता जो म्हणत होते ना मी ड्रेनेजसारखं आहे ते आता हे असं आहे इकडे, मग असा पाला जाऊन अडकतो, त्याच्यासाठी ना म्हणून सगळा पाला आधी झाडून घ्यावा लागतो. आणि हे मुद्दाम करून घेतलेलं आहे मी, कारण सगळं पाणी जातं. तर किती छान दिसतंय बघा अंगण एकदम स्वच्छ. त्यानंतर मग झाडांना पाणीही घालून घेतलं. आता हिवाळा लागलेला आहे, थोडी थोडी थंडी जाणवते, तर झाडांनाही थोडंसं पाणी लागतं. तर चला असं होतं आजचा.